सकाळी आलो आपण गाय धुवायला आणि गाय धुवून झाली आता. हे तिचं वासरू गाईचं, हे बघा दूध. हे आहे शेत आणि हे पराठी आणि हे आहे आपली काळीवाली गाय. ते आता 7 महिन्याची गाभण आहे. चांगली गाय आहे, 14 लिटर दूध देते. जबरदस्त गाय आहे, शांत आहे, शांत स्वभावाची. आणि पराठी मस्त झाली आहे आपल्या वावरातली. आणि हा आपला बंगला. चला, आता आपल्याला जायचं आहे पल्ला माराले बैलाचा.